नमस्कार मंडळी, जे कोणी आत्ता फार्मसीला शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील किंवा ज्यांचं D Pharm, B Pharm, M Pharm शिक्षण पूर्ण झालं असेल, कोणी आता फार्मसिस्ट म्हणून काम करत असेल, तर कोणी इंडस्ट्रीमध्ये जॉबला असेल, तर कोणी प्राध्यापक शिक्षक म्हणून काम करत असेल, अशा सगळ्यांसाठी म्हणजे सर्व फार्मसिस्टसाठी अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाकडून. तर ते काय अपडेट आहे लक्षात ठेवा. फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया अर्थात PCIच्या वेबसाईटवरती जायचं आहे. तुम्ही गुगलवरती PCI असं सर्च करा, जी पहिली वेबसाईट येईल ती आपली फार्मसी काउन्सिल ऑफ इंडियाची वेबसाईट आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता DG PHARMed नावाचा एक न्यू सेक्शन दिसत आहे, त्याच्यावरती जायचं आहे. आणि या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी त्यांनी एक तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमच्या त्या पोर्टलवरती नोंदणी करण्यासाठी त्या ठिकाणी पर्याय दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी ऑलरेडी तुमच्या स्टेट फार्मसी काउन्सिलकडं रजिस्टर असाल, जर तुमचं डी फार्म बी फार्म पूर्ण झालेलं आहे आणि तुम्ही ॲज अ रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून असाल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करायची आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी बघू शकता इन्स्टिट्यूट अर्थात हे कॉलेजसाठी आहे, स्टुडंट्स अर्थात तुम्ही डी फार्म बी फार्म शिकत असाल स्टुडंट्ससाठी आहे, फार्मसिस्ट जे कोणी वर्किंग फार्मसिस्ट आहे, स्वतःचं मेडिकल शॉप असेल, हॉस्पिटल फार्मसिस्ट, कम्युनिटी फार्मसिस्ट असेल, गव्हर्नमेंट फार्मसिस्ट जॉब करत असतील किंवा कोणी मग टीचर असेल, कुठल्याही पद्धतीचं तुम्ही फार्मसिस्ट प्रोफाईल म्हणून काम करत असाल किंवा कोणी इंडस्ट्रीमध्ये असेल तर तुम्हाला तुमची नोंदणी या वेबसाईटवरती करणं गरजेचं आहे. किंवा कुठली एखादी ऑर्गनायझेशन असेल, कंपनी असेल, त्या सगळ्यांना अशा पद्धतीने इथं नोंदणी करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता फार्मसिस्ट, त्या ठिकाणी टीचर, स्टुडंट, फार्मसिस्ट सगळ्यांसाठी आहे. आणि जर तुम्ही आत्ता शिक्षण घेत असाल, ॲज अ स्टुडंट असाल तर तुम्हाला स्टुडंट सेक्शनमध्ये करायचं आहे. तर या सेक्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काही माहिती भरायची आहे. काय काय माहिती भरायची आहे, तुम्ही ऑलरेडी जर रजिस्टर असाल, उदाहरणार्थ ज्या विद्यार्थ्यांचं महाराष्ट्रामधून डी फार्म बी फार्म पूर्ण झालेलं असेल आणि ते रजिस्टर फार्मसिस्ट आहेत already Maharashtra state pharmacy council अर्थात महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेकडे ते नोंदणीकृत फार्मसिस्ट आहेत, तर त्यांनी त्यांची सर्व माहिती भरायची आहे. उदाहरणार्थ त्यांचं प्रोफेशन काय आहे, त्यांचं नाव, सर्व डिटेल्स भरायचे आहेत. तुमचं PAN card number, Aadhaar card number, ते सर्व गोष्टींचे डॉक्युमेंट स्कॅन केलेले अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी स्टेट काउन्सिल कुठलं आहे तुमचं, महाराष्ट्रात असाल तर महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिल, तुम्ही अदर स्टेटमधून असाल तर तुमचं ते स्टेट काउन्सिल असणार आहे. या ठिकाणी तुमचा स्टेट काउन्सिलचा रजिस्ट्रेशन नंबर देखील या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे, तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे जो तुमच्या रजिस्ट्रेशन सर्टिफिकेटवरती आहे. या सर्व डिटेल्स भरून रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला लॉग इनसाठी काही डिटेल्स आणि तुमचा पासवर्ड वगैरे मिळून जाणार आहे. अर्थात हे PCIच्या वेबसाईटवरती तुमचं रजिस्ट्रेशन होतं आहे, तुमचा प्रोफाईल क्रिएट होतोय. हा तुम्हाला परमनंटली दिलेला कुठला रजिस्ट्रेशन नंबर नाही आहे, तर तुमचा डेटा त्या ठिकाणी सेव्ह होतोय. याचा फायदा काय होणार आहे, भविष्यात तुम्ही फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया या वेबसाईटवरतीच तुम्हाला एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जर तुमचं रजिस्ट्रेशन ट्रान्सफर करायचं असेल, तुमचं सर्टिफिकेट रिन्युअल करायचं असेल, अशा सगळ्या प्रोसेस तुम्हाला एका छताखाली या ठिकाणी मिळणार आहेत. त्यासाठी ते आता डेटा हा सर्व घेत आहेत.
स्टुडंटच्या बाबतीत सांगायचं झालं तर या ठिकाणी स्टुडंटचा जो डेटा आहे तर तो विद्यार्थ्यांनी डेटा भरण्यापूर्वी तुमचं कॉलेज तुमचा डेटा फिल करत आहे का याची खात्री करून घ्या. बाकी जे वर्किंग फार्मसिस्ट आहेत किंवा स्वतःचं मेडिकल शॉप असेल, कोणी फार्मसिस्ट म्हणून काम करत असेल तर त्यांनी मात्र त्यांचा जो डेटा आहे तो या ठिकाणी फिल करायचा आहे. विद्यार्थ्यांचा डेटा जर कॉलेजमार्फत भरला जात नसेल तर तुम्ही देखील स्वतः या ठिकाणी तो डेटा फिल करू शकता. कॉलेजमधून माहिती घेऊनच तुम्ही तुमचं या ठिकाणी नोंदणी करायची आहे. अशा पद्धतीनं भविष्यात याचा फायदा होणार आहे. जेव्हा केव्हा यांच्याकडून जे काही PCIकडून ह्या सेवा उपलब्ध करून दिल्या जातील तर त्यावेळेस सर्व विद्यार्थ्यांसाठी, सर्व राज्यातल्या फार्मासिस्टसाठी ही काही महत्त्वाची माहिती असणार आहे. कारण भविष्यात त्यांना एका राज्यातून दुसऱ्या राज्यात ट्रान्सफर करणं असेल, रिन्युअल करण्याची प्रोसेस एकाच वेबसाईटवरती सेंट्रल काउन्सिलकडून होणार आहे. तर ही माहिती आहे सर्व फार्मसीचे विद्यार्थी ज्यांचं ज्यांचं फार्मसीमध्ये शिक्षण पूर्ण झालेलं आहे अशा सर्वांसोबत शेअर करा. या ठिकाणी तुम्ही जे रजिस्ट्रेशन करता लक्षात ठेवा, तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला 30 KB इतक्या साईजमध्येच ती PDF file create करायची आणि अपलोड करायची आहे स्कॅन करून. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही ईमेल ID दिलेला आहे, मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुमचा युजर ID असेल, तुम्ही केलेला जो पासवर्ड आहे त्या गोष्टी भेटतील. आता सध्या या वेबसाईटवरती लॉग इन करताना थोड्या अडचणी येत आहेत, परंतु तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. तुमचा डेटा PCIकडे जाईल, तुमचा प्रोफाईल त्या ठिकाणी एक क्रिएट केला जाईल. भविष्यात या ठिकाणी खूप साऱ्या सुविधा मिळणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं तुमचं स्टेट फार्मसी काउन्सिल रजिस्ट्रेशन आहे अगदी तशाच पद्धतीनं तुमचा हा डेटा PCIकडे तुम्ही सादर करत आहात आणि एक प्रोफाईल तुमचं क्रिएट होतं आहे. PCI तुम्हाला काही कुठलं वेगळं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट देणार नाही आहे, फक्त त्या ठिकाणी तुमचा डेटा तुम्ही आता सबमिट करताय आणि भविष्यात यातले काही अपडेट असतील म्हणजे PCIकडून जर कुठला रजिस्ट्रेशन नंबर किंवा सर्टिफिकेट दिलं जाणार असेल, त्यासाठी काही व्हेरिफिकेशन होणार असेल, काही गोष्टी असतील, जे काही अपडेट भविष्यात येईल ते आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीमार्फत तुम्हाला पोहोचवलं जाईल. त्यामुळं आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्व डी फार्म बी फार्म पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसह शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.